नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने महिला ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या योजना राबवणे, त्याचबरोबर आशा सेविकांचे प्रश्न मार्गी लावणे, कोळसा कारखाना विषयकच्या समस्या, गावातील गटारीच्या समस्या यासारखी विविध प्रकारच्या समस्यावर चर्चा विनिमय करण्यात आला. या प्रसंगी समस्त महिलांच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी आपल्या मनोगतात आपले हे विचार व्यक्त केले. पाहूया ते काय म्हणतात.
तर मी सद म्हणजे सदस्य पण आमच्या सभागृहात आहे आणि जनता पण सभागृह आपल्या समोर आहे. मी तुम्हाला असं एवढंच सांगतो की ग्रामपंचायत म्हणजे आपण जनतेचं सेवक आहे पाच वर्ष. तिने एखादा प्रश्न येऊन जर सभागृह या ठिकाणी जर गावसभेत मांडला असेल तर त्या ठरावाची अंमलबजावणी करणं कायद्यानं बंधनकारक आहे. बरोबर आहे ना साहेब? म्हणजे ह्याने जे ठरवलं तर ते मोडायचा अधिकार पंतप्रधानाला सुद्धा नाही, म्हणजे ते आम्ही रिजेक्ट पण करू शकत नाही. वीस वर्षे ती लोक त्या त्या मरण आता भोगतात, ती वीस वर्ष झाली. तुम्ही कदाचित जर कुठल्या सदस्याने जर आमच्या जर त्या भागातल्या एखाद्या महिलेच्या घरात आता जाता येत आलं आलं तर एक पाच मिनिटं जाऊन बघा की तुम्ही एक दोन मिनिटं बसणार नाही. म्हणजे पांढरं कापड घालून गेल्यानंतर त्याच्या अंगावरती सगळं काळं डाग पडलेलं तुम्हाला दिसतं. तुम्ही साधं सूप जर असं ठेवलेलं असेल ते झाडलं तर एवढी त्यात राख पडेल. भाकरीची बुट्टी जर उघडी असेल तर त्या भाकरीवर सुद्धा काही कचरा म्हणजे ते काळं लगेच दोन दोन मिनिटं तुम्हाला पडत्याला दिसतं. अशी ती वीस वर्षे बिचारी झाली कचरा खात आहे. वीस वर्षाचा त्यांचा संघर्ष आहे. वीस वर्षानंतर त्याला कुठं तर आता त्याला मूर्त रूप आले.
बाहेर बसून खात नाही आम्ही काय पण. रात्र झाला का नाही बाहेर कोण बसत नाही, सगळे आतच असत आहे.
हे सगळ्या तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. वीस वर्ष तिने प्रयत्न करतायत, आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, ग्रामपंचायतीकडे उपोषण झाल्या, जाळ जाळून घेण्याचा प्रकार झाला, असे अनेक प्रकार त्या कोळसा कारखान्याच्या संदर्भात झाला.
आमचं काय नाही.
या महिला ग्रामसभेवेळी गावातील कचऱ्याचा प्रश्न कशा प्रकारे मार्गी लावता येईल या संबंधी ग्रामसेवक अनंत गडदे यांनी आपले हे विचार प्रकट केले. पाहूया ते काय म्हणतात.
घाण असू देत, कचरा असू देत, लाकड असू देत, लोखंड असू देत, काय असं आपल्या घरामध्ये जी काही गरज नाही आपल्याला सध्या अशी कुठलीही वस्तू उचलायची आणि त्या प्लास्टिकमध्ये घालायची, ती गाठ मारायची आणि सरळ रस्त्याच्या कडेला जिथं काही चार कचरा जिथं जमा झाला त्या ठिकाणी फेकून द्यायची, अशी आपली आतापर्यंतची पद्धत सध्या चालू आहे. तर मुद्दा लक्षात घ्यायचा की आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही कचरा आहे तो आपल्या घरामधला कचरा आपल्या घरामध्येच कसा त्याची विल्हेवाट लावता येईल या दृष्टीनं या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला वर्षभर काम करायचं आहे. तर याच्यामध्ये एक अभियान पण त्या पद्धतीनं आपण हे राबवणार आहोत. तर झिरो पर्सेंट झिरो टक्के कचरा वेस्ट, झिरो वेस्ट अशा प्रकारचं एक आपल्याला संकल्पना या ठिकाणी आपल्या गावामध्ये राबवायची आहे. आणि ह्या एक संकल्पनेशिवाय इतर कुठलाही पर्याय आपल्या गावासमोर शिल्लक नाही. ज्या ज्या गावाला काही जागा शिल्लक उपलब्ध होत्या त्यांची सुद्धा अवस्था अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कारण सुका कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा होऊ शकत नाही. महिला महिलांमध्ये तेवढी जागृती अद्याप आलेली नाही. ते सगळं एकत्रित केलं जातं आहे, पुन्हा एकाच ठिकाणी टाकलं जातं आहे किंवा त्याला वेगळं वेगळं करणंसुद्धा माणूस लावून तरी वेगळं करणं म्हणजे खूपच चुकीचं आहे. कारण आपण घरामधला लेकराची शीसुद्धा आपण त्या प्लास्टिकमध्ये कागदामध्ये गुंडाळून त्या कचऱ्यामध्ये टाकतोय. तर एवढी ह्याच्या बाबतीत जरा थोडंसं आपण सर्वांनी जरा लक्ष द्यावं लागणार आहे. जर आपल्या घरामध्ये कुठलीही टाकाऊ वस्तू आहे, कुठलीही टाकाऊ वस्तू कधीही खराब आहे म्हणून वेस्ट होत नाही. नियमानं त्याच्यामधून आपल्याला काहीतरी बनवता येतं आहे किंवा काहीतरी त्याचा उपयोग करता येतो आहे किंवा किमान ती आपल्याला विकता येते. आपल्या घरामध्ये असलेलं जे प्लास्टिक आहे ते आपण जर एका मॅडम मॅडम जरा एक मिनिट हा मॅडम, आपल्या घरामधलं जे प्लास्टिक आहे ते जर आपण एकत्रित करून साठवलं तर ते सुद्धा या ठिकाणी विकले जाते. किंवा आपल्या घरामध्ये जे भंगार आहे किंवा लोखंड आहे ते सुद्धा आपण भंगार विकू शकतो. किंवा आपल्या घरामध्ये जे असतील असतील ती जे ओला कचरा आहे ते आपल्या घरामध्ये असणाऱ्या बागेमध्ये वगैरे जरी आपण कुजवला तरी त्याचं चांगलं खत निर्माण होऊ शकते. अशा पद्धतीचे काही संकल्पना आपल्याला पूर्व पूर्ण वर्षभर या गावामध्ये राबवायच्या आहेत. आणि घरामधच्या बाहेर किंवा ज्या परिसरामध्ये आपण ते कचरा फेकतोय ती दुर्गंधी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्यापर्यंत परत येते. त्यामुळे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण टाकलेला कचरा हा इतरांसाठी घातक नव्हे तर आपल्या लहान मुलाबाळांसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या गावासाठी, सर्वांसाठीच तो घातक आहे. तर ते सगळा त्याची विल्हेवाट लावण्याच्या दृष्टीनं महिलांनी यापुढे पुढाकार घेण्याची गरज आहे. त्यासाठी आपण एक नवीन यंत्रणा या ठिकाणी राबवत आहोत. जर समजा शक्य झालं तर ते प्लास्टिक आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं जर गोळा करता येण्यासारखं असेल तर ते गोळा करूया, किंवा भंगारवाल्यांशी संपर्क करून ग्रामपंचायतच्या मार्फत एखाद्या एक दोन तीन जरी आपण ह्या भंगारवाले वगैरे गोळा केले तर त्याचा त्याला एक भाग वाटून दिला. आठवड्यातला एक दिवस जरी आपण त्याला नेमून दिला काय तू एवढी फेरी मार, तुमच्याकडे असलेलं कुठलंही वेस्ट त्या भंगारवाल्याला जरी दिलं तरी त्याची जी काही रक्कम होईल ती तुम्हाला मिळून जाईल. किंवा नाहीच तुम्हाला पैशाची गरज नाही वाटत तर तुमची एक डायरी ठेवा, तिथं त्या डायरीवरती लिहून ठेवली, एवढं यांचं प्लास्टिक मिळालं, एवढी लोकं मिळाली, तेवढी तुम्हाला घरपट्टीमधून आम्ही सूट देऊन टाकू. म्हणजे मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की जर आपल्या घरामधला कचरा जर आपण बाहेर नाही फेकला तर गावात कचरा होणार नाही, एवढी तरी खरं आहे. म्हणजे याची गरज आपल्याला कुठली आहे की आपण जर कचरा कुठेही टाकला, आपण नेऊन कुठंतरी माळावर टाकला किंवा कुठेतरी एखाद्या जागेत टाकला तर त्याची जी काही इफेक्ट आहे किंवा त्याची जी दुर्गंधी आहे ती आपल्यापर्यंत येणारच आहे. त्याचा जो परिणाम होणार आहे तो आपल्या लोकांवर होणार आहे, तुमच्या आमच्यावर होणार आहे, तुमच्या मुलाबाळांवर होणार आहे. त्यामुळं हे कचरा होणारच नाही यासाठी आपल्याला या त्यामध्ये प्रयत्न करायचे आहेत. आपण खूप प्रयत्न करून बघितले, आपण त्या जागेसाठी आग्रही आहोत, त्याचं जे मागणी कर केलेली आहे त्याचं ते तेही करूच, त्याच्यावर काय प्रक्रिया करता येण्यासारखा प्रकल्प असेल तर तेही करूच. परंतु आपल्या घरामधलं जे वेस्ट आहे, बाळाची शी कुठल्याही परिस्थितीमध्ये कागदात गुंडाळायची नाही. बाळाला बाळ जर समजा आपलं बाळ लहान असेल, सं संडासमध्ये जात नसेल तर ती सी आहे ती सी तुम्ही संडासमध्येच टाकली पाहिजे. त्याचं जे धुतल्यानंतर जे पाणी आहे ते संडासमध्येच धुलं पाहिजे किंवा ते संडासमध्येच टाकलं पाहिजे. ते आता आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत पुढच्या महिन्यापासून प्रत्येक गल्लीमध्ये बैठका घेत आहोत, प्रत्येक वार्डामध्ये बैठका घेत आहोत. ग्रामपंचायत आपल्या दारामध्ये अशा हिशोबाने आता ग्रामपंचायतच्या गावसभेला जे कमी हजेरी आहे, महिला इथपर्यंत येत नाहीत, आपण तर महिलांच्या सोयीप्रमाणे महिलांनी सांगतील त्या पद्धतीने आपण एखादी मिटिंग टाईम संध्याकाळची सात वाजता जरी पाच वाजता सात वाजता जरी बोलावलं तरी त्या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित करू. त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना बोलवूया. तुमच्या ज्या काही तिथल्या क अडचणी असतील त्या आम्हाला सांगा, आमचे काही जे मुद्दे आहेत ते तुम्हाला सांगू आणि त्याच्या दृष्टीने एक चांगल्या पद्धतीने एक कार्यक्रम आपण नियोजन करायचा आहे. पुढच्या ह्या फेब्रुवारीमध्ये पहिली सभा आपली होईल. कुठल्या तरी भागामध्ये तुम्ही म्हणता तुमच्याकडे गाडी येत नाही, काय काय ते कळत नाही, तर तिथं पहिली बैठक बैठक आपण तिथं घेऊया.
या ग्रामसभेवेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, कोरोची तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत कर्मचारी, पोलीस पाटील, त्याचबरोबर महिला ग्रामस्थ उपस्थित होत्या. बघत रहा फक्त Shivrajya News.